नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावात फायरिंग प्रकरणातील सराईत गुन्हेगार अखेर जेरबंद. देशी कट्टा व जिवंत काडतुसे जप्त. मालेगाव, 28 जून 2025 रोजी शहरातील फार्मसी कॉलेज परिसरात प्राणघातक हल्ला करून फायर करणारा सराईत गुन्हेगार अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाळीसगाव शहरातून ही कारवाई करत त्याच्याकडून देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि 5 जिवंत काडतुसे जप्त केली आहे. पवारवाडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी भारतीय दंड संहिता कायदा कलम 107, 352, 354 3 सह हत्यार कायदा 3/25 27 नुसार गुन्हा दाखल होता. फिर्यादी अनिस अहमद याच्यावर त्याच्या भावा अख्तर काल्याने "आज तुझे जिवंत ठेवणार नाही" असे म्हणत थेट फायर केले होते. यामध्ये एक राऊंड त्याच्या डाव्या गुडघ्यावर लागून गंभीर जखम झाली होती. हल्ल्यानंतर आरोपी व त्याचे साथीदार फरार झाले होते. ही घटना गंभीर असल्याने नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तैनात करण्यात आले होते. खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी चाळीसगाव शहरातून आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने कबुली दिली की काही दिवसापूर्वी त्याच्यावर शफीक उर्फ जॉलीदादा व इतरांनी चाकू हल्ला केला होता. त्यावेळी त्याचा भाऊ अनिस अहमद मदतीला न आल्याचा राग मनात धरून त्याने फायरिंग केल्याचा मान्य केले आहे. अख्तर काल्या हा आधीपासूनच गंभीर गुन्ह्यांमधून सहभागी असलेला सराईत गुन्हेगार असून मालेगावातील पवारवाडी, आझादनगर व शहर पोलीस ठाण्यामध्ये दरोडा, खंडणी, प्राणघातक हल्ला, दंगा अशा 11 गुन्ह्यांमध्ये त्याचे नाव आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस अंमलदार सचिन धारणकर, गोरक्षनाथ संवाजकर, शरद मोगल, सवीन वराडे, संदीप राठोड, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे.